तुम्ही बघू शकता आपली masala bhendi किती छान बनवून झाली. नमस्कार मंडळी, Sadhana foody Cooking Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत masala bhendi. चला तर मग साहित्य बघूया. इथे भेंडी घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे मी दोन चमच दही घेतलेला आहे. तर छान दही मिक्स करून घेऊया आणि आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. खूप इन्स्टंट आणि टेस्टी अशी masala bhendi लागते, तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण दह्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे मी पाव चम्मच पाव चमच लाल तिखट घातलेला आहे, पाव चमच धनिया पावडर, किंचित हळद घालायची आहे. आणि इथे आपल्याला एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे जे हॉटेलवाले यूज करतात, तो म्हणजे सोपची पावडर पाव चमच. आणि छान मिक्स करून घेऊया. आणि सिक्रेट असं एक आपला याच्यामध्ये इंग्रेडियंट्स टाकायचा आहे, तो म्हणजे म्हणजे कसुरी मेथी अर्धा चम्मच छान क्रश करून घेऊ हातावरती आणि दह्यामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून आपण साईडला ठेवून देऊया. साईडला दही ठेवून देते. आणि आता आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहेत. तर छोटी छोटी भेंडी असतील तर तुम्ही याप्रमाणे कट करून घ्या. समोरचं आणि मागचं देठ काढून घ्यायचं आणि समोरून थोडं क्रश करायचं, म्हणजे भेंडी खराब आहे की चांगली आहे हे पण आपल्याला याच्यामध्ये कळते. तर अशी भेंडी कापून घ्यायची. जर भेंडी मोठी असली तर अशी दोन्ही साईडने सर्व छान कट करून घ्यायची आणि मधातून काप करून घ्यायचे आणि बघून छान चेक करून घ्यायची की कशी आहे. आणि भाजी आपल्याला फ्राय करायचं, त्यामुळे आपल्याला असेच कट करायचे. तर सर्व भेंडी मी याप्रमाणे कट करून घेते. भेंडी कट करून झालेलं आहे. तर आता आपण भेंडी फ्राय करून घेऊया. मग गॅस ऑन करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर भेंडी फ्राय करायची आणि छान मिक्स करून घेऊया. झाकण ठेवूया आणि दोन मिनटं आपण छान नरम करून घेऊया भेंडी. भेंडी बघून घेऊया झाली की नाही म्हणून. तुम्ही बघू शकाल आपली भेंडी छान झालेली आहे. तर या स्टेजला आपण भेंडी काढून घेऊया. थोडं तेल घालून घेते, जिरं, कढीपत्त्याची पाने, करून घेऊया आणि झाकण ठेवून दोन मिनिटं काम कांदा आपण शिजवून घेऊया. चला तर मग तुम्ही बघू शकता आपला कांदा छान झालेला आहे. तर या स्टेजला आपण इथे टाकून घेऊया आलं लसूण पेस्ट. छान तेलामध्ये परतून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता एक टोमॅटो आणि टोमॅटो टाकून परत छान मिक्स करून घेऊ, शिजून घेऊया. चला तर मग बघून घेऊया कांदा टोमॅटो छान झाला की नाही. तुम्ही एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला. गरम मसाला घरचा बनवलेला आहे माझा, तुम्ही कुठलाही वापरू शकता. अर्धा चम्मच धनिया पावडर, पाव चम्मच कमी हळद आणि छान मसाले मिक्स करून घेऊया आणि छान परतून घेऊया आणि झाकण ठेवूया परत. मसाले छान तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे थोडं पाणी आणि छान मसाले, अर्धी वाटी पाणी घेतलं आणि छान मसाले परतून घेऊया. झाकण ठेवून उकळी काढून घेऊया. चला तर मग बघून घेऊया. तर छान मिक्स करून घेऊया, बघूया. वा मस्त. तर आता या स्टेजला आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे. गॅस एकदम कमी करून जे दही आपण तिखट मसाला वगैरे सर्व टाकून घेतलेलं होतं, मॅरिनेट करून घेतलेलं होतं, ते सर्व भाजीमध्ये या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व दही टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग आपला मसाला छान झालेला आहे. याच्यामध्ये आपण भेंडी घालून घेऊया. जी फ्राय करून घेतलेली होती भेंडी ती छान मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर घालून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून दोन मिनटं Bhindi masala उकडून घेऊया. चला तर मग दोन मिनटं आपण भेंडी शिजवून घेतली, तर भेंडी तयार आहे. चला तर मग सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकाल आपली masala bhendi बनवून रेडी झालेली आहे. वरतून छान कोथिंबीर टाकून छान गार्निश करून घेऊया. तुम्हाला ही Bhindi masala recipe आवडली असेल तर आपल्या साधना फूडी कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.